रामकृष्ण हरी. मी शंकर निवृत्ती भेंडेकर, संगीत विशारद तथा लेखक दिग्दर्शक. अत्यंत आनंद झाला आहे. आमचे स्नेही बबनरावजी पाटील सर, VastuRahasya प्रकाशक, त्यांनी VastuRahasya यावरती एक प्रकाशन केलं होतं. आता नवीन त्यांचं दुसरं पुस्तक येत आहे, ते म्हणजे विठ्ठलवारी आनंद यात्रा या नावाने. त्या ग्रंथाचं, त्या पुस्तकाचं प्रकाशन ते करत आहेत. त्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. असा उपक्रम राबवणं हे अत्यंत पुण्यवानाचं काम आहे. जसं की आपला वारकरी संप्रदाय सांगतो, यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. म्हणजे लहान थोर नर नारी या सर्वांना एकत्रित घेऊन सामावून जाणारा आपला हा वारकरी संप्रदाय असं महत्त्व सांगतो. त्याच वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करीत असताना बबनरावजी पाटील साहेबांनी खूप मोठं असं एक पुस्तक निर्माण करत आहेत. आणि त्यांनी मला फोन करण्यामागचं एक कारण असं होतं, ते सकाळी सकाळी त्यांची मोबाईल त्यांचा हातात घेतल्याच्या नंतर स्क्रोल करत होते, काही गोष्टी बघत होते. तर ते स्क्रोल करत असताना माझा व्हिडिओ त्यांना दिसला आणि मला लगेच त्यांनी फोन केला की महाराज, आम्हाला वारी संदर्भामध्ये किंवा वारीमध्ये जे ज्ञानोबा तुकोबाचं भजन असतं त्या भजनामध्ये जे वाजणारे बोल आहेत, तर तुम्ही आम्हाला सांगू शकाल का किंवा एखादी बाईट देऊ शकाल का? तर मी तात्काळ <clears throat> त्यांचं कार्य बघून, त्यांची तळमळ जिज्ञासा बघून मी तात्काळ त्यांना होकार दिला. आणि मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपली जी वारी जी चालते रस्त्यानं, प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच नाम असतं, माऊली. तर अशा ज्ञानेश्वर माऊलीच्या या सोहळ्यामध्ये, पंड पांडुरंगाच्या या सोहळ्यामध्ये एकच नामाचा नामघोष असतो, तो म्हणजे ज्ञानोबा तुकाराम. तर या ज्ञानोबा तुकाराम भजनामध्ये जो पखवाजावरती बोल वाजवले जातात, तर ते बोल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि त्या बोलाबद्दल माहिती देणार आहे की कसलाही कुठलाही कुठल्याही देशातला जरी पामर असेल, एखादा व्यक्ती असेल, त्याला वारीबद्दल प्रेम आहे, भक्ती आहे, अशा प्रत्येक व्यक्तीने तुम्ही घर बसल्या जरी हा बोल शिकला तरी तुम्हाला वारीमध्ये पखवाज वाजवायचा, भजन करायचा आनंद भेटणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला तो बोल सांगतो.
तो बोल आहे ज्ञानोबा तुकाराम भजनाचा. तर तो सर्वप्रथम बोल आहे धिन धाग धाग धिन ताग ताग ज्ञानोबा तुकाराम धिन धाग धाग धिन ताग ताग. अशा पद्धतीनं हा वारीमध्ये वाजला जातो. तर तो आपण त्याचा एक <clears throat> सुरुवातीला मी ते पखवाजावरती वाजवून दाखवतो आणि त्यानंतर तुम्हाला एक एक अक्षर समजून सांगतो. धिन धाग धाग धिन ताग ताग धिन धाग धाग धिन ताग ताग. आता तो बोल आपण सुरुवातीला ऐकूया. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल धिन धाग धाग धिन ताग ताग. आता सर्वप्रथम धिन हा शब्द जे तर्जनीने आपल्या उजव्या हाताच्या शाईच्या पुढाच्या साईडने हे खुल्ला असा प्रहार करायचा. हे सिंगल हाताने वाजवलं की ह्याचं बनतं तीन, आणि ह्या सोबत इकडचं धूमपानावरता जर ग ॲड केलं, त्या दोन्हीचा एकदम प्रहार केला की बनतं धिन धिन. आता धा म्हणजे थाप आणि इकडचं ग, ह्या दोन्हीचा मिळून झाला धा. आता आपण अक्षर किती बघितले? दोन. धिन धा. आता ग, ग सिंगल हाताने ग, धिन धा ग धा ग, म्हणजे धा ग धा ग, दोन ग आहेत या शब्दामध्ये, बरोबर. धिन धा ग धा ग. आता पहिलं ग वाजवल्याच्या नंतर परत धा आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे धा कसा, थाप आणि इकडचं ग, या दोन्हीचा मिळून झाला धा. आता इथं अर्धा बोल आपण वाजूया, धिन धा ग धा ग. आलं लक्षात? आता ह्याच्या पुढे अर्धा बोल आहे धिन ता ग ता ग, धिन ता ग ता ग. आता इथं हे आतमध्ये जे मी ता वाजवलेला आहे, हे ता पखवाजाच्या भाषे भाषेमध्ये डबल ता म्हणतात त्याला, ता. आणि सिंगल ता म्हणजे फक्त शाईपुडावरती वाजवतात ता. तर हा आपण बोल आता बघितलेला आहे. तर हा वाजतो कसा बघा, धिन धाग धाग धिन ताग ताग, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. आता ह्याच्यासोबतच एक दुसरा बोल आहे, तो बोल आहे ध्यत्ता घी घी न धाग ध्यत्ता घी घी न ताग ध्यत्ता घी घी न धाग ध्यत्ता घी घी न ताग. आता हे बोल तुम्हाला दोन वाजून दाखवतो. आता त्यापैकी आपण पहिला बोल शिकलेला आहे. आता दुसरा बोल असा वाजवायचा, ध्यत्ता घी घी. ध्यत्ता म्हणजे शाईच्या बाजूनं जे आपली तर्जनी मध्यमा अनामिका ह्या बोटाने चोपून शाईपुडावरती असं न वाजवायचं, आणि इकडचं धूमपानावरतीचं ग, त्या दोन्हीचा एकदम प्रहार झाला की ध्यत्ता होतो. ध्यात ता म्हणजे थाप, ध्यत्ता घी घी दोन वेळेस धूमपानावरती घी घी, ध्यत्ता घी घी न धाग, न तीन बोटाने न धाग, ध्यत्ता घी घी न ता ग, म्हणजे इथं डबल ता, पहिल्या बोला जसा आपण शिकला तसा, ध्यत्ता घी घी न धाग ध्यत्ता घी घी ताग ध्यत्ता घी घी न धाग ध्यत्ता घी घी न ताग. आता हे दोन बोल मी सलग तुम्हाला वाजवून दाखवतो आणि त्यावरती ज्ञानोबा तुकोबाचं भजन म्हणून दाखवतो. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. तर अशा पद्धतीनं हे मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये दोन बोल मी सांगितलेले आहेत. तर हा जो उपक्रम आहे, आमचे मित्र स्नेही बबनरावजी पाटील साहेब यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेतच. त्याचबरोबर माझं जे गुरुकुल आहे शंकरा परफॉर्मिंग आर्ट्स, ह्या गुरुकुलच्या माध्यमातून सुद्धा त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. असे पुत्र ज्या कुळामध्ये जन्मतात, ज्या त्या पुत्राचा देवाला सुद्धा आनंद होत असतो. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. पांडुरंग परमात्म्याने त्यांना सावरून न्यावं आणि हे जे प्रकाशन त्यांनी आता करणार आहेत पुस्तकाचं, हे भारतातच नव्हे पूर्ण विश्वामध्ये जेवढे पृथ्वीवरचे देश आहेत त्या देशामध्ये एक एक प्रती तरी साहेबांनी जरूर पाठवावी, कारण आपला जो वारकरी संप्रदाय आहे त्याचं हे प्रतिनिधित्व करणारं पुस्तक आहे. त्यामुळं मी इथेच थांबतो. साहेबांना खूप खूप शुभेच्छा, माझे आशीर्वाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी.